जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
धनी वैष्णव शिरोमणी महादेव. वैष्णव कोण आहे? शिरोमणी महादेव आहे. मग पहिले वैष्णव आहे. आता थोडा मुद्दा द्या. नामदेव महाराज कोण आहेत? वैष्णव आहे. भगवान शिव कोण आहेत? वैष्णव. मग एका वैष्णवाने दुसऱ्या वैष्णवाचं का वर्णन करू नये? कारण वैष्णवाचं वर्णन वैष्णवानच करावं आणि संतांचं वर्णन संतांनीच करावं. विठाला. हो, म्हणून नामदेव महाराज वर्णन करतात भगवान शिवाचं. पण आता थोडं आपण जरा वाद संवादामध्ये जाऊया. ऐका, पहिला मुद्दा असा आहे, पहिला मुद्दा असा आहे, पाच प्रमुख देवता आहे. किती देवता आहे? पाच. पण त्याच्या अगोदर सांगतो, काही मर्त्य देव आहे, काही अधिष्ठित देव आहे, काही नैमित्तिक देव आहे आणि काही अनादी देव आहे. आता उदाहरणार्थ इंद्र, चंद्र हे मर्त्य देव आहे ना, प्रमाणे बुवा 33 कोटी देवता मर गए पडे काल के फाशी. म्हणजे यांना सुद्धा एक दिवस काय, म्हणजे कोण आहे ते मर्त्य आहेत. बरं, 2 नंबर, आता आपण इथे पूजा केली, गणपती मूर्ती नाही, आपण काय करतो? सुपारी ठेवतो आणि सुपारीची पूजा गणपती म्हणून करतो की नाही? आता सुपारी पण मानलं कोण? गणपती. त्याला म्हटले अधिष्ठित देवता. आणि ती नाही नैमित्तिक देवता. सकल तीर्थाचे धुरे जे का माता पित्रे, मग मातृदेवो भव पितृदेवो भव, हे कोण आहे? नैमित्तिक देव आहे. पण तीन आहे अनादी. कोण आहे? अनादी. मग अनादीमध्ये गणपती अनादी आहे, शक्ती अनादी आहे, सूर्य अनादी आहे, शिव अनादी आहे आणि विष्णू अनादी आहे. हो, गणपती अनादी आहे की नाही? ज्ञानोबारायांना विचारा. पहिलीच ओवी ज्ञानेश्वरीची, ओम नमोजी वेद प्रतिपाद्या जय जय देवा तुझी. आता इथंच्या ओम नमोजी आद्या, आद्या म्हणजे प्रारंभ, तूच आहे, म्हणजे तो कोण झाला? अनादी. 2 नंबर देवी. देवी कशी आहेत? अनादी. कशावरून? जर शंकर अनादी आहेत मग देवी आनंदी का नसावी? त्याचं उत्तर आहे, चंद्र तेथे, शंभू तेथे, संत तेथे. म्हणजे जिथं शंभू आहे तिथं अंबिका, म्हणजे शक्ती बी अनादी, म्हणून तर नाथ महाराज अनादी अंबिका बोध परडी किंवा अनादी निर्गुण.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
अनादी निर्गुण प्रगटली भवानी, प्रमाण जरा लांब झालं, फक्त मला एकच टोक द्यायचा आहे. अनादी देवी कशी आहेत? अनादी आहेत. मग शिव कसा आहे तो? शिव बी अनादी आहे ना. एक प्रमाण लक्षात आलं का? तुम्ही विश्वनाथ दीन रंकमी. आता अनाथ कुणाला म्हणायचं? अनाथ कुणाला म्हणायचं? जो जगाचा मालक त्याला काय म्हणायचं? नाथ. आणि ज्याला कोणीच नाही त्याला काय म्हणायचं?
अनाथ.
अनाथ. आता नाथ शब्दाची व्याख्या सांगतो, ऐका. दुसरी व्याख्या आहे विक्रम बाबा, न अथ. न अथ म्हणजे नाथ. न अथ म्हणजे काय? अथ म्हणजे आधी, न म्हणजे नाही. ज्याच्या आधी काही नव्हतं तो नाथ. म्हणजे शिव कोण आहे? अनादी आहे. किंवा दुसरे एक प्रमाणे, ओम नमो शिवा आदी, कावडी घेतली खांदी, मिळाली वैष्णव चरण, त्याचे चरणरेणू वंदिरे, शिवनाम शीतळ मुखी सेविपा कापडिया. म्हणजे इथं आहे ओम नमो शिवा आदी, म्हणजे तो कसा आहे? तो अनादी आहे. आणि विष्णू सुद्धा अनादीचे. पहिले कोठेच नव्हते, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्य, म्हणजे हाही अनादी. आणि अनादी या पाच देवता आहे, पण त्यापैकी विष्णू आणि शिव या दोघांमध्ये साम्यता आहे आणि विरोधाभास बी आहे. फक्त या दोन्ही देवांचा विचार करू. विचारा.